नगरपरिषद निवडणुका 2025 जाहीर, निवडणूक आचारसंहिता लागू, प्रशासन सज्ज. धुळे, नोव्हेंबर 13. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने धुळे जिल्ह्यातील शिरपूर, वारवाडे, धुळे नगरपरिषद आणि पिंपळनेर नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका 2025चा कार्यक्रम जाहीर केला आहे. यानिमित्त जिल्हा प्रशासनाने पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीसंबंधी सर्व माहिती जाहीर केली. राज्य निवडणूक आयोगाचे आदेश दिनांक 8 नोव्हेंबर 2025 नुसार जिल्ह्यातील निवडणुकीसाठी आचारसंहिता 4 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजल्यापासून लागू झाली असून ती 23 डिसेंबर 2025 पर्यंत लागू राहणार आहे. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, धुळे जिल्ह्यात एकूण मतदारसंख्या 6,02,084 असून त्यात 3,02,911 पुरुष आणि 2,99,151 महिला मतदारांचा समावेश आहे. सर्व मतदान केंद्रांची तयारी पूर्ण झाली असून निवडणुका शांततेत आणि पारदर्शकपणे पार पडाव्यात यासाठी पोलीस प्रशासनाला आवश्यक सूचना देण्यात आल्या आहेत. आचारसंहितेच्या कालावधीत कोणत्याही शासकीय यंत्रणेचा, निधीचा किंवा इमारतींचा वापर राजकीय प्रचारासाठी करता येणार नाही. राज्य निवडणूक आयोगाने सर्व शासकीय विभागांना आणि स्थानिक स्वराज संस्थांना याबाबतच्या कडक सूचना दिल्या आहेत. तसेच निवडणुकीदरम्यान सोशल मीडिया, वृत्तपत्रे, दूरदर्शन, FM radio आणि इतर इलेक्ट्रॉनिक माध्यमांवर प्रचारासाठी विशिष्ट नियम लागू करण्यात आले आहेत. यासाठी जिल्हा पातळीवर मीडिया मॉनिटरिंग समिती स्थापन करण्यात आली असून नियमभंग झाल्यास तत्काळ कारवाई केली जाणार आहे. जिल्हा प्रशासनाने सांगितले की, स्वच्छ आणि पारदर्शक निवडणूक प्रक्रिया होण्यासाठी स्वच्छता, प्रकाश व्यवस्था, सुरक्षा आणि मूलभूत सोयी सुविधांवर विशेष लक्ष दिले जात आहे. तसेच महिलांसाठी आणि दिव्यांग मतदारांसाठी मतदान केंद्रांवर विशेष सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. शेवटी जिल्हा प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले की ते आचारसंहितेचे पालन करून शांततेत मतदान करावे आणि लोकशाही प्रक्रियेला बळकटी द्यावी.